कोळंबी जे आपण कौलावर बनवू. आणि दुसरे बघा याच्यात माकले घेतलेले आहेत. माकले साफ होतात आहेत.
काय तुका?
होय, बस तेवढे बस. नमस्कार मित्रांनो, माझं नाव प्रसाद मुंडगीकर आणि मित्रांनो मँगो किचन या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. आज आपण कौलावर चिकन बनवणार आहोत, चिकन आणि प्रॉन्स, आणि नंतर आपल्याला फिश फ्राय करायची आहे चुलीवरती. तर बघूया ते कसं बनतं ते. तर आपण इथे दोघांवर कौल लावणार आहोत, दोन कौलं, आणि इकडे आपण चुलीवर फिश फ्राय करणार आहोत. तर असा सेटअप आहे घराच्या बाहेर लावलेला. हे असं घर आहे आणि घराच्या अंगणामध्ये असा हा सेटअप लावलेला आहे. आता आपण स्टार्ट करतोय कौल चिकनचं मॅरिनेशन करायला. हे बघा, अर्ध्यापेक्षा कमी लिंबू पिळला आहे आपण. मॅरिनेशनला दोन चमचे दही घेतलेलं आहे. त्याच्यानंतर आपण त्यामध्ये बघा एव्हरेस्टचं लाल तिखट, अंदाजे, जास्त तिखट होता कामा नये. आपण त्याच्यामध्ये घेणार आहोत हे बघा चिकनचा एव्हरेस्ट मसाला. हा मसाला आपल्याला पूर्ण घ्यायचा आहे, एक किलोच्या हिशोबाने हा. हा बघा चिकन मसाला एव्हरेस्टचा. आणि आपण त्यासोबत हे बघा अंदाजे मीठ. आता हे मला चांगलं मॅरिनेट करायचं आहे. त्याच्यामध्ये आपल्याला थोडंसं तेल मिक्स करायचं आहे. असं हे आपण मॅरिनेशन करून दहा मिनटं बाजूला ठेवूया.
त्याच्यानंतर आपण इथे हे बघा या बाजूला प्रॉन्स, तर प्रॉन्सचं मॅरिनेशन थोडंसं याच्यापेक्षा वेगळं करायचं, दोन मसाले वेगळे वापरायचे. प्रॉन्ससोबत फर्स्ट आपण हे बघा लिंबू पिळून घेतोय, चांगला लिंबू पिळून घ्यायचा आहे. त्यात आपण हा बघा हा मसाला वापरायचा आहे, कांदा लसूण मसाला पूर्ण. ह्याच्यामध्ये आपल्याला थोडी हळद टाकायची आहे अंदाजे, मीठ टाकायचं आहे, दही टाकायचं आहे आपल्याला दोन चमचे. आता हे आपण चांगलं मिक्स करून घेऊया. थोडं कलरसाठी आपण बेडगी मिरची त्यामध्ये ॲड करू, ज्याला आपण लाल तिखट बोलतो. हे बघा मीठ, लिंबू, दही, हळद, कांद्याचा मसाला. हे बघा, हे बघा असे होणार ते, असा मसाला लागणार. हे आपल्याला दहा दहा मिनटं मॅरिनेशन करून ठेवायचं आहे. माकले जे स्क्विड्स आपण बनवणार तर त्याच्यामध्ये आपण मालवणी मसाला वापरतोय. सगळ्यांमध्ये आपण मसाले वेगवेगळे वापरलेले आहेत, असं कुठचाच सेम नाही दिसणार. लिंबू, मीठ आणि याच्यामध्ये आपल्याला दही नाही वापरायचं आहे,
ए पर्सन काय ना रे?
दही नाही वापरणार आपण याच्यात. थोडीशी हळद आणि थोडं हे पहिले आपण मिक्स करून घेऊया. लिंबू पिळलेलं आहे आपण. हे बघा, हे डायरेक्ट आपल्याला फ्राय करायचे आहेत. याच्यामध्ये आपण बाजूला पहिले लसूण टाकणार आणि मग फ्राय करणार. पहिले पापलेट फ्राय आहे. हे बघा चिकन मस्त मॅरिनेशन झालेलं आहे, कौलावर बनवणार. प्रॉन्स आपण कौलावर बनवणार आणि स्क्विड्स चुलीवर पण तव्यावर बनवायचे आहेत. तर आपण स्टार्ट करूया. आणि हे बघा हा त्याचा सेटअप लागलेला आहे, जो बरोबर आपण अंगणात लावलेला आहे. पहिलं तेल लावून घेतोय पूर्ण दोन्ही कौलांना असं. आता याच्यामध्ये चिकन आणि आपण पहिले प्रॉन्स ठेवणार आहे.
फर्स्ट आपण चिकन ठेवूया. हे बघा, तर थोडंसं तेल कमी आहे. नंतर आपण त्याच्यात हे बघा बघा प्रॉन, तर आपण स्क्वीड्स बनवतोय. तर त्यासाठी पहिला लसूण आणि कढीपत्ता टाकून घेतलाय. आणि बघा तसे नंतर आपल्याला परतायचं त्याला फक्त बस. बघा पापलेट फ्राय मस्त.
तेवढंच आहे.
हे बघा, हे मस्त हळूहळू कुक होणार.
नाही. मग ही आमचीच आहे. ही नाही माहिती.
याला सगळ्याला तरी दहा दहा मिनटं जाणार. हे असं एका बाजूने शिजलंय. हे बघा, हे प्रॉन्स प्रॉन्स लवकर शिजतील.
हो.
प्रॉन्सला शिजायला वेळ नाही लागणार आपल्याला. हे बघा, हे असे थोडंसं आपण त्याच्यावर थोडं तेल.
तो थोडा चिकटला.
आणायला जातो ना
हे आपण भातावर घेणार आहोत. हे बघा बांगडा करी आहे. आता बाकीचं सर्व ते पण घेऊया. बघा चिकन रेडी झालेलं आहे.
वाळली, संत्री टाकली, डाळिंब टाकलं आणि तेल टाकलं.
त्यानंतर मस्त शिजलं आहे.
मी म्हटलं ही कोण ही वही वाहिली त्याच्या आज कामाला आली. अरे मला अरे चार वाजता अशी भूक लागली ना, मी ते सगळं आटोपलं आणि गेलो तीन वाजता.
माकुल
म्हटलं आंघोळ जेवायला
हा पापलेट.
रेवतळ्यामध्ये आपलं कांबळींची. हा.
हे बघा पापलेट, स्क्विड्स, कोलंबी, कौल चिकन, बांगडा करी टेस्ट करतोय आपण. तो आपण चिकन कौल हम्म. चांगलं शिजलं आहे आणि टेस्ट भारी आहे. हो. कोलंबी आपण भातासोबत खाऊया. गावाकडची चवच भारी आहे. हम्म.
म्हणजे दहा किलोपर्यंतची सुरमई आहे ना तिथे आपली, ती सगळी सुरमई सहाशे म्हणजे आठ ती आठशेला जाते आणि मोठी सुरमई सहाशेला जाते.
तर मित्रांनो, हा व्हिडिओ कसा झाला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा. मँगो किचनला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. Thank you.